तर मित्रांनो, माझ्या मागं ह्या तत्कालीन गुहा आहेत.
चंद्रकोराप्रमाणे असणारं सह्याद्रीचं टोक म्हणजे कुंडल आणि शंकर हा स्मशानवासी होता. जलच ध्यान करण्याचं ठिकाण म्हणून हा जलकुंड आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी प्रचंड मोठ्या प्रहाराने जटापट्यानंतर वीरभद्राची निर्मिती झाली.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कुंडलमधील एक ऐतिहासिक असं तीर्थक्षेत्र असणारं हे श्री वीरभद्राच्या मंदिरामध्ये. तर ह्या वीरभद्राच्या मंदिराचा इतिहास अतिशय पौराणिक आहे. तो संपूर्ण इतिहास जाणून घ्यायची पण आपण या ठिकाणी आज व्यवस्था केली आहे. चला तर आमच्यासोबत तुम्ही ह्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. असं महत्त्वाचं ठिकाण सांगलीतलं वन डे ट्रेकिंगचं हे ठिकाण आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक आध्यात्मिक ठिकाण आहे. तर तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला. तर मित्रांनो, आपण कुंडल या शहरातील या ऐतिहासिक डोंगरावरील या ऐतिहासिक वीरभद्र मंदिरात या ठिकाणी आज आलोय. तर या मंदिराचा अतिशय प्राचीन असा इतिहास आहे. तो जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणचे स्थानिक महाराज जंगम स्वामी यांच्याकडं आज आलोय. तर महाराज आपल्याला संपूर्ण माहिती या ठिकाणची सांगतील. नमस्कार महाराज.
आज या ठिकाणी P M production Prashant Mulik sir कुंडलच्या ऐतिहासिक वीरभद्र देवस्थानावरती वीरभद्र देवस्थानची माहिती जाणून घेण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. मी त्या चॅनलचं आणि त्यांचं प्रथमतः स्वागत करतो. ऐतिहासिक असणारं हे कुंडल तसं पाहिलं तर सह्याद्रीच्या पर्वत टोकावरील शेवटच्या टोकावर असलेलं चंद्रकोराप्रमाणे असणारं सह्याद्रीचं टोक म्हणजे कुंडल. त्या गावाला पूर्वी कौंडण्यपूर म्हणून संबोधले जात होतं. ऐतिहासिक या कुंडलची पार्श्वभूमी जर पाहिली तर या ठिकाणी तेराशे वर्षापूर्वी सत्येश्वर नावाचा राजा राज्य करत होता आणि त्याच्या कालखंडामध्ये या ठिकाणी वीरभद्र देवस्थान असेल, पाठीमाग असणारं सागरेश्वर देवस्थान असेल, जैन धर्मियांचं पार्श्वनाथ देवस्थान असेल, असे अनेक देवस्थान आणि बारा वर्षातून एकदा येणारे कुंडलमध्ये गंगा भागीरथी म्हणून एक ठिकाण आहे की ज्या ठिकाणी प्रत्येकी कुंभमेळ्यानंतर बार महाराष्ट्रातल्या बारा वर्षांनी त्या ठिकाणी पाणी प्रकट होतं. त्या ठिकाणी सुद्धा गावामध्ये एक ऐतिहासिक महादेव मंदिर आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी आलेले आहेत कुंडलच्या वीरभद्राची माहिती जाणून घेण्यासाठी. तर वीरभद्र देवस्थान या ठिकाणी एक हजार वर्षापूर्वी स्वयंभू रूपात स्थापन झालेलं देवस्थान आहे. या देवस्थानाच्या माहिती कुंडल आणि त्याच्या पार्श्वभूमी मी या ठिकाणी आपणास सांगत आहे की दक्ष प्रजापती हा ब्रह्मदेवाचा पुत्र असून त्याला स्वर्गलोकाचे वैकुंठाचे राजा होण्यासाठी, इंद्रपद प्राप्त होण्यासाठी त्याने ही शंभर महायज्ञ करायचे ठरवले होते. शंभरावा महायज्ञाचा शंभरावा यज्ञ तो कृष्णाकाठी असणाऱ्या त्यावेळच्या दंडकारण्यामध्ये येडूर या गावी ठिकाणी करण्याचे तिने प्रयोजन केले होते आणि त्याचा शंभरावा महायज्ञ त्या ठिकाणी चालू असताना दक्ष प्रजापतीची सती नावाची मुलगी की जी शिवाशी लग्न करण्यास अट्टास करत होती, म्हणून शिवाशी लग्न केल्यानंतर त्यानं त्यांच्या धार्मिक विधीत किंवा घर कौटुंबिक कार्यक्रमात कुठल्याही तिला सहभागी न करून घेता तिला कधीही आपल्या धार्मिक किंवा स्नेह मित्र पाहुण्यांच्या कार्यक्रमात तिला बोलवत नसेत. त्याचं कारण असं होतं की दक्ष प्रजापती हा श्रीमंत देवांचा राजा समजला जात होता आणि शंकर हा स्मशानवासी होता. त्याचं मत होतं की कैलासावर राहणारा, घर नसणारा, स्मशानात राहणारा अशा व्यक्तीवरून माझ्या मुलीने लग्न करून ती सुखी होणार नाही. परंतु सतीची मनोमनी इच्छा होती की मला शंकरासारखाच भोळा आणि सर्व जगाचा कल्याण उद्धार करणारा पती असावा, म्हणून तिने पित्याचे दक्ष प्रजापतीचे कोणतेही म्हणणं न ऐकता आपल्या पित्याच्या मनाच्या विरुद्ध जाऊन शंकराशी लग्न केले होते. तर अशा ठिकाणी लग्न झाल्यानंतर कधी बोलवत नसताना त्या शंभराव्या यज्ञाला सुद्धा तिला बोलवली नव्हती, परंतु माहेरची ओढ म्हणून ती मुलगी सती आपल्या वडिलांच्या निमंत्रणाचा वाट न पाहता त्या यज्ञाच्या ठिकाणी गेली. यज्ञ चालू असताना तिथं यज्ञ थांबवून दक्ष प्रजापतीने सतीचा आणि शिवशंकराचा प्रचंड अपमान केला. अपमान सहन न झाल्यामुळे तिने सतीने त्या यज्ञकुंडात स्वतःचे देहदान केले आणि तिने देहदान केल्यानंतर कैलास पर्वतावर बसलेल्या शिवांना त्याचा साक्षात्कार झाला. शंकर प्रचंड क्रोधित अवस्थेत झाले आणि तिने जटा जमिनीवर आपटायला सुरुवात केली. जमिनीवर जटा आपटत असताना आपटत आपटत ते येडूर या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी त्यांनी प्रचंड मोठ्या प्रहाराने जटा आपटल्यानंतर त्यातनं क्रोधावस्थेतला शंकर म्हणजेच वीरभद्राची निर्मिती झाली आणि वीरभद्राची निर्मिती झाल्यानंतर वीरभद्राने शंभूकडे आज्ञा मागितली, मला कशासाठी माझी उत्पत्ती झालेली आहे, तरी त्यांनी सांगितले की ह्या दक्षाचा सर्वनाश करायची जबाबदारी तुझी आहे, त्यानं सतीचा अपमान केलेला आहे आणि सतीनं देहदान केलेलं आहे. हे ऐकल्यानंतर प्रचंड क्रोधित आणि वीर असणाऱ्या वीरभद्रानं तिथं असणाऱ्या महायज्ञ आणि सर्व देवांचा पराभव करून दक्ष प्रजापतीचे शिरछेद केले आणि त्या यज्ञकुं यज्ञकुंडात टाकून जाळून टाकले. अशा प्रकारे वीरभद्राची उत्पत्ती झाली. अशा या वीरभद्राची कुंडलमध्ये येण्याची पार्श्वभूमी म्हणजे या ठिकाणी लिंगायत वाणी सत्यापलपणे म्हणून एक भक्त होते लिंगायत धर्मीय, ते प्रत्येक महिन्याला येडूर या ठिकाणी जाऊन देवाचे दर्शन घेऊन येत होते. पण वयाच्या कालामध्ये वय वयानुसार त्यांना जाता येत नव्हतं, म्हणून त्यांनी जायचं बंद केलं आणि भगवंताला सांगितले की आता मी तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही, तूच माझ्यापर्यंत ये. त्यावेळी काही दिवसानंतर त्यांना दृष्टांत झाला वीरभद्राचा की मी तुझ्या गावाच्या पश्चिम डोंगरा बाजूत मध्यभागी येत आहे, तर तू मला त्या ठिकाणी शोध. त्यांनी त्या स्वप्नानंतर काही दिवसांनी या डोंगराच्या मध्यभागी सेंटर काढून, त्यावेळी काही प्रचंड टेक्नॉलॉजी नव्हती, परंतु सेंटर काढून त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला. तर दक्षिण बाजूकडून एक सहा गुहा आणि उत्तर बाजूकडून एक चार गुहा झाल्यानंतर वीरभद्राची मूर्ती स्वयंभू त्यांना दिसली. त्या मूर्तीला वज्रलेप केल्यामुळे आता दिसत्या, परंतु महाराष्ट्रात किंवा भारतात स्वयंभू वीरभद्र असणारे कुंडलचंच ठिकाण आहे. त्याचं सांगण्याचं तात्पर्य असं की ज्या ठिकाणी वीरभद्राची उत्पत्ती झाली त्या येडूरमध्ये सुद्धा लिंग स्थापित केलेलं आहे विष्णूंनी, परंतु कुंडल हा स्वयंभू वीरभद्र देवस्थान आहे. त्यानंतर येडूरवरून ते काही पुजारी करण्यासाठी जंगम लोक आलेत आणि कुंडलमध्ये स्थायिक झाले. त्या मूळ पुरुषां ज्या भाविकांच्या श्रद्धेनं वीरभद्र देवस्थान त्या ठिकाणी आले, त्यांची समाधी पायथ्याच्या पूर्व खालच्या बाजूला कमान एक आहे, त्या कमानीजवळ आहे आणि मूळ पुजाऱ्यांची सुद्धा कमानी त्या ठिकाणी त्या कमानीजवळ समाधी आहे. असे एक ऐतिहासिक असणारं गाव आणि या ठिकाणी प्रत्येक वर्षी कार्तिक अमावस्याला वीरभद्राचा भद्रकालीशी विवाह होतो आणि मोठ्या प्रमाणात यात्रा संपन्न होते. या ठिकाणी येणारे भक्तांची संख्या म्हटला तर पूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातून या ठिकाणी भक्त येत असतात. तरी ऐतिहासिक अशा वीरभद्र देवस्थानला आपल्याला यासाठी सांगलीपासून पस्तीस किलोमीटर, कराडपासून पस्तीस किलोमीटर, विट्यापासून बावीस किलोमीटर आणि इस्लामपूरपासून बावीस किलोमीटर एवढ्या अंतरावर हे वीरभद्र देवस्थान कुंडल आहे. तरी या पर्यटन स्थळाचा किंवा नैसर्गिक ठिकाणचा आणि जागृत देवस्थानाच्या दर्शनाचा लाभ भक्तांनी घ्यावा अशी मी विनंती करतो.
तर महाराज, मला सांगा, एकंदरीत आपण या ठिकाणी आल्यानंतर आपणास या मंदिराबरोबर आणखीन काय काय पाहायला मिळते?
या ठिकाणी प्रथम आल्यानंतर पायथ्याशी वीरभद्राची पत्नी भद्रकालीचं गुप्त ठिकाण आहे. त्यानंतर थोड्या वरती आल्यानंतर अठराशे दोन साली ज्या कमानीचं स्वागत कमानीचं बांधकाम केलेलं आहे बुरुज स्वरूपात, ती कमान दिसते. कमानीच्या आतल्या बाजूला वीरभद्राचे भक्त सत्याप्पा लुपणे व मूळ जंगम पुरुष शांताया जंगम यांच्या समाधी आहेत. त्यानंतर पुढे आल्यानंतर अकरा मारुती, की पश्चिम महाराष्ट्रात एका शिलेवर असणारे अकरा मारुतीचं मंदिर आहे. त्याच्यासमोर बरोबर शनिदेवाचं स्वतंत्र मंदिर आहे आणि त्याला लागून नवग्रहाचे मंदिर आहेत. इथं धार्मिक विधी शांतिकर्म केलं जातं. त्यानंतर वर आल्यानंतर दुसरी कमान आहे, ती कमानीला नगरखाना असं नाव आहे. पूर्वी नगरात त्या कमानीवरून वाजवला वाजवला जात होता. त्याच्या डाव्या बाजूला असणाऱ्या जलकुंडात भक्तांच्या सोयीस पाण्याची सोय आहे.
तर मित्रांनो, आता आपण या मंदिराच्या अगदी बाहेर आलोय. तर मंदिराच्या बाहेर असणारे हे एक कुंड झालाय. त्या कुंडामध्ये झऱ्याचं पाणी आज देखील दिसतंय. आता प्रचंड ऊन पडायला लागली कडक, तरी देखील झऱ्याला पाणी अजून आटलं नाही. हे एक इथलं वैशिष्ट्य म्हणावं लागेल. चला तर आता आपण मंदिराकडे जाऊ.
तिथून वरती आल्यानंतर भाविकांना राहण्यासाठी, म्हणजे मी मग पहिल्यांदा सांगितलं होतं त्याप्रमाणे देव हुडकत असताना जी गुहा तयार झाली ती गुहेचा उपयोग परत भक्तांच्या राहण्यासाठी करण्यात आला. त्याला लागून परत एक वीरभद्राच्या पूजेसाठी लागणाऱ्या पाण्यासाठी जलकुंड खोदलेला आहे. त्या ठिकाणी कायम पाण्यास्रोत चालू असतो. स्वयंभू वीरभद्र मंदिर, वीरभद्र भद्रकाली दक्ष प्रजापती, याचबरोबर वीरशैव लिंगात धर्माचे कुलस्वामिनी असणारे दानम्मा देवीचे या ठिकाणी दुसरे मंदिर आहे. आणि वीरशैव लिंगायताचे लिंगपूजा करणारे मा नंदी महादेवाचे मंदिर आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अठराशे दोन साली ब्रह्मानंद महाराज यांनी तपश्चर्या बारा वर्षे करून इथं आपली सिद्धी प्राप्त करून घेतलेली आहे. त्यांचीसुद्धा या ठिकाणी त्याच्या डाव्या बाजूला गोवेमध्ये समाधी आहे. त्यांचे शिष्य प्रज्ञानंद महाराज यांचीसुद्धा गोवा आहे. त्याला लागून भक्तांच्या पाणी व्यवस्थापनासाठी चार जलकुंभ आहेत, कुंड म्हणतात त्याला. त्या ठिकाणी वर्षभर पुरेल इतकं पाण्याचा साठा असतो.
तर या ठिकाणी आता आपण आत बघणार आहोत मित्रांनो प्रज्ञानंद महाराजांची समाधी. तर या गुहेत आत आल्यानंतर हे मित्रांनो आपल्याला प्रज्ञानंद महाराजांची समाधी दिसते. त्यानंतर या ठिकाणी बारा महिने पाणी असणारे हे जलकुंड दिसतात.
त्या त्याला लागून एक आठ गुहा आहेत की ज्या निवासी येणाऱ्या भक्तांना त्यावेळीच्या कालखंडामध्ये राहण्याची सोय होत होती.
तर मित्रांनो, माझ्या मागं या तत्कालीन गुहा आहेत. या ठिकाणी तत्कालीन निवासस्थान आहेत आणि इतकं इथं जबरदस्त ठिकाण आहे. तुम्ही देखील एकदा नक्की भेट द्या. सांगलीपासून अगदी जवळ आहे. करा.
या ठिकाणी ब्रह्मानंद महाराजांचं जलध्यान करण्याचं ठिकाण म्हणून हा जलकुंड आहे. ते जलकुंडामध्ये ब्रह्मानंद महाराज अतिशय छोट्या जागेत असणारा जलकुंड त्यांना ध्यानासाठी वापरत होते.
महाराज, एकंदरीत जर इथला विचार केला तर या या ठिकाणची यात्रा वगैरे कधी असते?
कार्तिक अमावस्याला यात्रा असते. वीरभद्र आणि भद्रकालीचा विवाह संपन्न होतो. दुसरी दिवशी जे माणसं नवस बोलतात त्यांनी नवस, कारण देवाला नवस बोलल्यानंतर इथं अग्निवरून चालायची प्रथा आहे. त्याचा देवाच्या समोरच अग्निकुंड म्हणून होता, तो आता या बांधकामामध्ये थोडासा मुजलेला आहे. तर अग्निकुंड आहे की ज्यावरती इंगळावरनं चालायची प्रथा आहे. आणि तिसऱ्या दिवशी वीरभद्राची उत्सव मूर्ती कुंडलला जंगम घरा घरात लोकांच्या घरी आहे, तिथून मूर्ती मंदिरात येते यात्रेत लग्ना दिवशी आणि तिसऱ्या दिवशी गावातून देवाची मिरवणूक निघून मूर्ती विसर्जित होते.
तर मित्रांनो, आपण अ, जंगम महाराजांकडून या ठिकाणची संपूर्ण माहिती योग्यरित्या जाणून घेतली. ह्या कुंडल शहर आपल्या सांगली जिल्ह्यातलं एक महत्त्वाचं ठिकाण आहे, कारण ह्या कुंडल शहराचा खऱ्या अर्थानं आता सध्याच्या काळात आधुनिक विकास झाला म्हणजे तो क्रांती अग्रणी साखर कारखाना या माध्यमातून, कारण प्रचंड मोठा अ, परिसर आहे या कुंडलचा. अ, तर या कुंडलमध्ये एक देवस्थान खूप दुर्लक्षित राहिलं होतं, ते आज आपण P M production Prashant Mulik आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणासमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. असे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर आणण्याचा नक्की भविष्यात प्रयत्न करू. तत्पूर्वी आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.